नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेसंदर्भामध्ये आहे आणि या योजनेच्या अंतर्गत तुमचे जेवढे मला प्रश्न आले त्याचे उत्तरं तर मी दिलेच आहेत, पण आता त्याच लाईव्ह जी आपण लाईव्ह घेतली होती त्या लाईव्हमधले काही एक एक प्रश्न घेऊन मी व्हिडिओ शेअर करणार आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे, जो प्रश्न आहे, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो मी घेतला आहे ना तो असा आहे की पात्र यादीमध्ये नाव नाही ताई, आमचं पात्र म्हणजे तुमचं आधार कार्ड पात्र यादीमध्ये येत नाही. मला हे प्रश्न पर्सनली फोनवर सुद्धा आले, व्हॉट्सअपलाही आले आणि चॅनलवरती पण आले. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा घेतलाय, बाकी भरपूर मुद्दे आहेत त्याच्यावरही बोलणार आहे, एक एक व्हिडिओ येईल. पण आत्ताचा जो मुद्दा आहे तो असा आहे की ताई पात्र यादीमध्ये आमचं नाव नाही असं सांगत आहे वेबसाईटवर किंवा पोर्टलवर जेव्हा आम्ही eKYC करतो. तर ह्याच्यामध्ये झालंय काय माहिती आहे का, आता बऱ्याच वेळेस बऱ्याच ठिकाणी रेंज प्रॉब्लेम, नेटवर्क प्रॉब्लेम आहे, त्यामुळे तुम्ही पोर्टलवर जाऊ नाही शकत किंवा कधी कधी ज्यावेळेस तुम्ही पोर्टलवर लॉग इन करता त्यावेळेस पोर्टलला हे प्रॉब्लेम, आता तसं तर पोर्टलला प्रॉब्लेम नाही, पण बऱ्याच ठिकाणी असं म्हणणं आहे बऱ्याच महिलांचं की ताई अजूनही OTP येत नाही, अजूनही पोर्टलला प्रॉब्लेम आहे. तर तुम्ही जेव्हा पोर्टलवर जाता त्यावेळेस तिथे तुम्हाला पात्र यादीत नाव नाही असं दिसतंय, बरोबर. मग त्यावेळेस तुम्ही काय करा, त्या पेजमधून बाहेर या, कारण ते सर्व्हर प्रॉब्लेम सुद्धा असू शकतं, त्यामुळं तुम्हाला ते पोर्टलला प्रॉब्लेम दिसतो की तुमचं पात्र यादीत नाव नाही. कारण असे प्रश्न मला अगोदर पण आले आणि तेव्हा मी त्यांना काय सांगितलं त्या महिलांना की तुम्ही रात्रीची eKYC करा जर फोनवर करत असाल तर, आणि eKYC होती का ते पहा. तर त्यांची eKYC झाली, एक दोन दिवसांनी त्यांनी ट्राय केलं ना तर त्यांची eKYC झाली. तर तुमचंही असंच होऊ शकतं, जर तुम्हाला पोर्टलवर असं नाव पात्र यादीत नाही किंवा तुमचा आधार कार्ड नंबर पात्र यादीत नाही तर तिथून बाहेर या, बरोबर. त्या पूर्ण साईडला फ्रेश करा, रिफ्रेश करा, म्हणजे पूर्ण बाहेर येऊन रिफ्रेश असं तुम्ही वरून खाली फिरवलं ना की ते पूर्ण रिफ्रेश होते, बरोबर. ते रिफ्रेश झाली ना की परत लॉग इन करा, परत झाली नाही ना तर मग तो थोडा वेळ जाऊ द्या. आणि शक्यतो मी जसं सांगते की जर फोनवर eKYC करत असाल तर रात्रीची eKYC करा, 100% eKYC होते. मला एक प्रश्न आला होता की ताई फोनवर eKYC होत नाही, तर अजिबात नाही, बऱ्याच महिलांनी फोनवर eKYC केलेली आहे आणि अजूनही महिला फोनवर eKYC करत आहेत. तुम्हाला जमत नसेल तर कुठल्या तर दुसऱ्या व्यक्तीकडनं तुम्ही eKYC करून घेऊ शकता ज्याला फोनची सर्व माहिती असेल. पण ज्यांचं पात्र यादीत नाव नाही त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही एकदा त्या साईडला रिफ्रेश करा आणि परत लॉग इन करा. परत होत नसेल तर तो एक दिवस थांबा, दुसऱ्या दिवशी करा तुम्ही लॉग इन आणि परत तुम्ही eKYC करा, असं करा, त्याच्यानंतर तुमची eKYC होईल. आणि समजा eKYC झालीच नाही, तुम्हाला तेच तिथं येत आहे, तर मग तुमचा फॉर्म अगोदर अपात्र झाला होता का, तो फॉर्म तुमचा कुठल्या कारणास्तव अपात्र झाला, हे सगळं चेक करा. आणि जर तुमचा फॉर्म अपात्र असेल तर तो अपात्र काय आहे, कशामुळे आहे हे तुम्हाला कुठून कळेल, तर तुम्हाला mahila V Bal Kalyan vibhag तुमच्या जिल्ह्यातलं jiladhikari karyalay आहे तिथं जाऊन चौकशी करायची आहे.
ते तुमची दखल घेत नसतील, सेतू कार्यालयामध्ये जा, तिथं जाऊन तक्रार करा, बरोबर. तुमच्या प्रकल्प अधिकाऱ्यांना भेटा, त्यांना तक्रार करा, त्यांना सांगा की तुमचा फॉर्म कुठल्या कारणास्तव अपात्र झालाय हे एकदा चेक करा. कारण समजलं तर आपण त्याच्यावर पुढे पर्याय काही काय आहेत ते सांगू शकतो. तर हा एक मुद्दा आहे. तर या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला कुठलेही प्रश्न असू द्या, मला अवश्य कमेंट करा, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी देते. तर आजचा काय मुद्दा होता, पात्र यादीत नाव नाही, काय करायचंय पात्र यादीत नाव नसेल तर काय करायचं, एकतर जे सुरुवात सांगितली त्या पद्धतीने ई-केवायसी करा आणि होतच नसेल तर तुमच्या विभागातील जेवढ्या लोकांना मी सांगितलंय भेटायला तेवढ्यांना जाऊन भेटा आणि ते काय सांगतात ना ते मला कमेंट करून अवश्य सांगा. त्याच्यावर तुम्हाला पुढे काय करायचं ते मी सांगते, पण ते तुम्हाला मदत करतील. ते तुम्हाला मदत करत नसतील तर मग मला ई-केवायसी समजा नाहीच झाली तर तुम्हाला जायचंय बरं का. पहिलं ई-केवायसी होते का ती पहा. ई-केवायसी होत असेल तर जायची आवश्यकता नाही, पण ई-केवायसी होतच नसेल तुमची कुठल्याही पद्धतीने तुमची ई-केवायसी होतच नसेल तर प्रकल्प अधिकाऱ्यांना भेटा, महिला व बाल कल्याण जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाऊन भेटा, तुमची तक्रार द्या. तक्रार द्यावी लागेल. जर तुम्ही घरी शांत बसलात तर तुम्हाला कोणी घरी येऊन म्हणणार नाही घ्या तुम्हाला पैसे आम्ही करून देऊ सगळं तुमचं, असं नाही, तुम्हाला हालचाल करावी लागेल. त्यामुळं हे सगळी जे मी सांगितले ती प्रोसिजर करा, त्या पद्धतीने मला कमेंट करा. परत तुम्हाला तुमच्या जे काही प्रश्न मला येतील त्याच्यावर मी व्हिडिओ नक्की शेअर करते. चला तर मग आजची माहिती तुम्हाला कशी वाटली मला अवश्य कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात आणि जे लोक आपले व्हिडिओ पाहतात त्यांच्यासाठी सुद्धा आपले कमेंट खूप महत्त्वाचे असतात. पुढे जाऊन तेच बोलणार आहे. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक करू शकता, हाईप करू शकता, सबस्क्राईब करू शकता, बेल नोटिफिकेशन ऑलचं दाबू शकता आणि इतर महिलांपर्यंत सुद्धा शेअर करू शकता. का तर जसे तुमचे प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करते तुमच्या माध्यमातून त्यांचे प्रॉब्लेम आपल्या चॅनलच्या अंतर्गत सॉल्व्ह होतील. जर तुमची इच्छा असेल तर हे करू शकता, अन्यथा तुमची मर्जी. पण नक्की आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तरी कमेंट करून सांगू शकता, तुमच्या कमेंटही करू शकता. चला तर मग परत भेटू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.